Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी(शरदचंद्र पवार) आढावा बैठक संपन्न. राळेगाव विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसला आढावा बैठकीत सर्वानुमते घेतला ठराव. राळेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आज दिनांक अकरा ऑगस्ट रविवारला विश्रामगृह राळेगाव येथे आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीत राळेगाव विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला मिळावा ही एकमताने कार्यकर्ते पदाधिकारी यांनी केली आहे. राळेगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा. राळेगाव तालुक्यात बावीस दिवसापासून सततधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पिकाचे नुकसान झाले. त्या नुकसानीचे पीक विमा कंपनीने सर्वे करून शेतकऱ्यांना पीक विमा जाहीर करावा. राळेगाव येथे एमआयडीसीचा प्रस्ताव शासनाकडे पाठविण्यात यावा. शेतकऱ्यांची सरसकट कर्ज माफी करण्यात यावी. अशा पद्धतीचे निर्णय या आढावा बैठकीमध्ये घेण्यात आले. यावेळी राळेगाव तालुका अध्यक्ष दिलीप कन्नाके, शहर अध्यक्ष प्रकाश कुडसंगे, युवक तालुका अध्यक्ष प्रसाद ठाकरे, उपाध्यक्ष प्रवीण काकडे, तालुका सरचिटणीस गौतम तांगडे, महिला तालुकाध्यक्ष सौ वंदनाताई काकडे, रमेश पेद्राम, कमलदास तिरणकर, विठ्ठलराव आवारी, गजानन सराटे, राजू गुजरकर, पराग मानकर, दिगंबर वडुळकर, विलास देशमुख, अंबादास उईके, नागोराव पोटफोडे, सलमान सय्यद, ज्ञानेश्वर भोयर, शिवदासजी राऊत, आनंद पिंपरे, प्रभाकर धोटे, भास्कर पराते, सुभाष येलेकर, अभिमान आडे, नागोराव कुमरे, गोपाल धनरे, अभिमान जुनघरे, सर्व युवक कार्यकारिणी, महिला कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी पदाधिकारी उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.